भोकरदन शहरात भीषण पाणी टंचाई निर्माण झालेली आहे. तसेच नेहमी कोणत्या ना कोणत्या कारणावरून शहरातील पाईपलाईन वारंवार फुटत आहे. शहराला टँकरने पाणी पुरवठा करण्यात येत आहे. नेहमीच काही कारण पालिकेकडून पुढे करण्यात येत आहे, ज्यामुळे शहरात पाणी पुरवठा खंडित होतो. दुरुस्तीसाठी 3-4 दिवस पालिका प्रशासन घेत असल्याने नवल वाटत आहे. नागरिकांचा रोष वाढत चालले. जलशुद्धीकरण केंद्र अनवा रोड येथे सर्व टँकर रिकामेच उभे आहे. पाणीटंचाई कामात हलगर्जी करू नये असे शासनाचे कडक आदेश आहे. हे विशेष indiannews8315.